आषाढी एकादशीनिमित्त कन्या विद्या मंदिर नंबर दोन शिरोळची वारकरी दिंडी टाळ मृदुंगाच्या निनादात अखंड विठुनामाचा गजर. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, श्री रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठलाच्या जयघोषात शिरोळ येथील कन्या विद्या मंदिर नंबर दोनच्या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीनिमित्त वारकरी दिंडी काढून वारकरी संप्रदायातील संस्कृतीचं दर्शन घडवलं.
आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला मंगळवारी सालाबादप्रमाणे कन्या विद्या मंदिर नंबर दोन विद्यार्थिनींची वारकरी दिंडी काढण्यात आली. अखंड विठुनामाच्या गजरात विठ्ठल रुक्मिणीच्या आणि वारकरी पोशाखात टाळ मृदुंगाच्या निनादात शहरातील प्रमुख मार्गावरून ही दिंडी काढण्यात आली. आपल्या देशातील सांस्कृतिक परंपरेची जोपासना करण्यासाठी शाळेच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या वारकरी दिंडीतील विद्यार्थ्यांनी शहरातील अनेक मंदिरात जाऊन दर्शन घेतलं. शाळेचे मुख्याध्यापक हरिदास घोळवे व शाळेतील सर्व शिक्षक तसेच शाळा व्यवस्थापन अध्यक्ष सुजाता पाटील, उपाध्यक्ष धनंजय नाईक, सर्व सदस्य व ग्रामस्थ पालक यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांच्या वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडीचं नागरिकांनी उत्साहात स्वागत केलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.